नाही, यांची घ्या की.
काय झालं?
यांची बाईट घ्या म्हणलं. काय काय यांची?
हे चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
चावणार म्हणजे तू कोण आहे?
काय तुला कळतं का नाही?
तू चावणार आहे अरे.
यानं माफी मागली पाहिजे.
सगळ्या जनतेला.
आज ऐका बघा, मी माझं पत्रकारांना आव्हान आहे, हा काही कार्यक्रम शासकीय नाही, हा कार्यक्रम शासकीय नाही. यांचा स्वतंत्र यंत्रणा राबवून हा कार्यक्रम घेतलेला आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीला बोलवलं नाही, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर प्रतिनिधी तर नाही आहेत, परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे, कुठल्याही रहिवाशांना या ठिकाणी बोलवलं नाही, शेतकऱ्यांचे अजून सुद्धा पैसे दिलेले नाहीत. हा घाटणे बॅरेज असेल, पांगरदवाडी बॅरेज असेल किंवा तिथून त्या इथून लिफ्ट करण्याची योजना अजून अर्धवट आहे आणि अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी हा सगळा उठाठेव आहे. आणि आम्ही प्रश्न विचारताना जर यांनी आम्हाला विचित्रपणाने बोलत असतील, चावणाऱ्यांची मुलाखत घ्यायची का म्हणतात हे, म्हणजे यांनी आम्हाला काय कुत्रा समजतात का? आज जनतेला हे कुत्रा म्हणले ते एवढं लक्षात ठेवा. ही मी या ठिकाणी त्यांचा मी निषेध, ह्या आमदाराचा निषेध नोंदवतो. मी ह्या कामाचं श्रेय घेण्यासाठी त्यांचा उठाठेव या ठिकाणी ते उद्घाटन करण्यासाठी आले होते. आज ह्या अर्धवट कामाला तुम्ही बघितलंय की या ठिकाणी बघा, अजून तारा लागलेल्या नाहीत, पंप हाऊस पूर्ण नाही, परंतु हा सगळा घाट कशासाठी? हा इलेक्शनच्या तोंडावर आले. ह्यांनी 4.5 वर्षात कुठलंही काम केलेलं नाही आणि शेवटच्या 4 दिवसात काम करण्याचा यांचा घाट आहे. तर मला वाटतं की हा आमदार म्हणजे नुसतं मोठा पाटील म्हणून मिरवतो, पण याचं काही काम या इथं दिसत नाही. आणि आज आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्यानं चावणाऱ्याची मुलाखत घ्या म्हणून या ठिकाणी बोललेला आहे. तर आम्ही या ठिकाणी पूर्णपणे आमच्या आमदाराचा निषेध करतो. जनतेला कुत्रा म्हणण्याचं काम हे आमदार या ठिकाणी करत आहेत आणि प्रत्येक गोष्टीत हा अपयशी ठरलेला आमदार आहे, मी या ठिकाणी सांगतो.
शेतकरी या नात्यानं 2 मिनिट बोलू शकतो का?
काय झालंय, बरेच पत्रकार तिकडे. 2 मिनिटं तुम्ही थांबलात, प्लीज विनंती आहे. मग सगळ्यांना बाईट घ्यायची, पुन्हा रिपिटेशन होईल. थोडं एक 5 मिनिट थांबला तुम्ही.